एक प्रश्न, की हे सगळं निभावून नेणं किंवा हे चालवणं हे काही येऱ्या-गबाऱ्याचं काम नाही. हा मोठा म्हणजे खूप मोठा संघर्षाला तोंड द्यावं लागतं आपल्याला. तर असा तुमच्या आयुष्यात एखादा असा संघर्षाचा प्रसंग जो तुम्हाला आत्ता आठवतोय आणि सांगावासा वाटतोय?
2020 साली साहेब गेले.
हं.
साहेब गेल्याच्या नंतर जिथे मी संस्था चालू केलेली गुरवलीचे बंगले आहेत, त्या बंगल्यांमध्ये मी हेमंत गोरे यांच्या बंगल्यामध्ये मी संस्था सुरू केली आणि तिथेच मी जवळजवळ 4-5 वर्ष राहिली. साहेब गेल्याच्या नंतर त्यांनी मला प्रचंड त्रास दिला.
ओह!
हेमंत गोरे नावाचे गृहस्थ आहेत, त्यांनी मला बंगल्याचं भाडं वाढवलं. करोनाचा फुल टाईम,
हं.
करोनामध्ये डोनेशन नाही, करोनामध्ये मुलांचे हाल होत होते, तरीसुद्धा मी संघर्ष करून तिथपर्यंत मुलांच्या तोंडात दाणा पाणी सगळं घालत होते.
हं.
पण करोना जरा संपल्याच्या नंतर थोडाफार करोना संपत असताना गोरे आहेत त्यांनी मला तो त्यांचा बंगला खाली करण्यासाठी प्रचंड त्रास दिला.
हं.
मुलांना लाईट नाही, रात संध्याकाळ झाली की बंगल्याची लाईट घालवायची, 3-3 4-4 दिवस मुलांना पाणी नाही.
ओह!
आणि मला माझ्या खूप प्रेशर टाकलं की तुम्ही मला संस्थेवर घ्या, तुम्ही मला जर संस्थेवर घेतलं तर तुम्हाला मी ही जागा राहायला देईल.
अरे!
तर मी त्यांना बोलले तुम्हाला मी संस्थेवर घेते, तुम्ही माझ्याकडून जागेचं भाडं घेऊ नका. तर त्यांचं म्हणणं की नाही, जागेचं भाडं म्हणजे हा आपला व्यवहार आहे आणि संस्थेवर घेणं म्हणजे ही माझी समाजसेवा आहे.
हं. ओह!
तर मी म्हटलं तुमची समाजसेवा मला दाखवा, तुम्ही माझ्या मुलांसाठी एक महिना फक्त त्यांची पोटं भरा.
अरे बापरे!
मला असं जाणवलं की तुम्ही जर माझ्या मुलांसाठी काही करू शकता तर मी माझ्या संस्थेवर तुम्हाला घेईन. पण त्यांना फक्त त्यांचं नाव करायचं होतं.
हं.
त्यांनी मला प्रचंड त्रास दिला, इतका त्रास दिला की मुलं वैतागली आणि मी सुद्धा घाबरले की कधी 3 दिवस लाईट नाही आणि बाजूला सगळं जंगल एरिया, कधी साप निघाला, विंचू निघाला, काय निघाला. तर मग त्याच्यामुळे मी तिथून तो बंगला खाली केला.
हं.
प्रचंड त्रास दिला त्यांनी, प्रचंड, आता मी सांगू नाही शकत शब्दात, खूप त्रास दिला.
हं, हं.
त्या संघर्षातून मी तिथून मुलांना बाहेर काढलं आणि आता खडवलीला स्वतःचे असे 4 रूम घेतले आणि त्या रूममध्ये मुलांना स्थिर केलं.
हं. वाह! छान.
आणि यासाठी मी स्वतःचे दागिने गहाण ठेवले. स्वतःचे दागिने गहाण ठेवून खडवलीला या मुलांसाठी मी 4 रूम घेतले. हा माझा सगळ्यात मोठा संघर्ष.
सोन्याच्या दागिन्यात तर स्त्रीचा विशेष जीव असतो आणि मला वाटतं मुलंच तुमचे दागिने समजून तुम्ही ते दागिने सुद्धा गहाण ठेवलेत.
हो, ही मुलं आहेत जे की ते मला प्रेरणा देतात. म्हणजे साहेब गेल्याच्या नंतर मुलं बोललीत सुद्धा की माई आम्ही आहोत, तुम्ही असं हार मानू नका.
हं.
आणि खरंच हे गौरी बोलली मला की माई तुम्ही असं रडणार तर मग आमचं कसं होईल. या मुलांसाठी म्हणून मी स्वतःला सांभाळलं. साहेब गेल्याच्या नंतर 5व्या दिवशी मी आश्रममध्ये उभी राहिली
हं.
आणि आज माझ्या लग्नाचा वाढदिवस पण आहे.
ओह!